बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
sevadal सेवा संघटनेच्या वतीने अन्नदान व स्वच्छ पिण्याचे पाणी मोफत वाटप करण्यात आले. याबाबत सविस्तर असे की, सेवा, परोपकार आणि मानवतेची शिकवण देणारे थोर संत जगद्गुरु संत श्री सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अखिल मानवजातीला शांतीचा संदेश देणारे जगद्गुरु संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरात अग्रस्थानी असलेल्या वसंतराव नाईक चौक या ठिकाणी शहरातील बंजारा समाज बांधव यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. येथे येणाऱ्या सर्व अनुयायांसाठी sevadal प्रमुख तसेच सेवा संघटनेचे राष्ट्रीयअध्यक्ष सुरेशजी राठोड यांच्या मार्गदर्शनानुसार मोठ्या प्रमाणावर अन्नदान तसेच पिण्यासाठी स्वच्छ पाणी याचे नियोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सेवा संघटनेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष एकनाथ राठोड, शहराध्यक्ष कृष्णा राठोड, पैठण तालुकाध्यक्ष विजय राठोड, गेवराई तालुकाध्यक्ष दत्ता राठोड, पाथर्डी तालुकाध्यक्ष सागर पवार, गोकुळ जाधव यांनी या उपक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. APN news साठी arjun pawar, नुळसावत, छत्रपती संभाजीनगर.
sevadal आणि सेवा संघटना यांच्यामार्फत आम्ही अ, राष्ट्रीय प्रमुख श्री सुरेश भाऊ राठोड आणि प्रदेशाध्यक्ष श्री रावसाहेब राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली मी छत्रपती जिल- संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष सेवा संघटना, आम्ही जि छत्रपती संभाजीनगर या जिल जिल्ह्याच्या वतीनं आज संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त महाप्रसाद आणि पाण्याचे वाटपाचं नियोजन केलेलं आहे. तरी आज रोजी आतापर्यंत जवळपास तीस ते चाळीस जार पाणी अ, वाटप करण्यात आलेलं आहे आणि दहा किलोचा प्रसाद वाटपाचा कार्यक्रम अ, संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर आज इथून पुढे सुद्धा येणाऱ्या भाविकांसाठी पाण्याची आणि प्रसादाची सोय उपलब्ध केलेली आहे. तरी सेवा संघटनाच्या वतीनं सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या कार्यात सेवालाल महाराजांचा आशीर्वाद लाभो हीच अपेक्षा. जय सेवालाल.
APN news, सत्य आणि सकारात्मक.